आत्तरगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच गणेश पाटील त्यांचे भाऊ व वडिलांवर सरकारी जमीन लाटल्याचा आरोप. ग्रामसेवक गणेश सूर्यवंशीवरही कंपन्या कमी क्षेत्र दाखवून मुद्रांक शुल्क बुडवल्याचा आरोप. खालापूर तालुक्यातील श्रीमंत असूनही घोटाळेबाज ग्रामपंचायत म्हणून नावलौकिक होईल असा आरोप ठेवून जागरूक ग्रामस्थांचा आज उपोषणाचा तिसरा दिवस. खालापूर तहसील कार्यालयासमोर तालुक्यातील श्रीमंत असलेल्या ग्रामपंचायतमध्ये कशाप्रकारे गावातील एकाच कुटुंबातील तिघांवर आरोप ठेवून ग्रामस्थ का उपोषणास बसले आणि मागील एक वर्ष अर्ज, विनंती, तक्रार करूनही शासन का कारवाई करत नाही, भ्रष्टाचारास शासन खत पाणी घालते का, असा प्रश्न निर्माण होईल.
काय नक्की विषय आहे की आत्तरगावचे तुम्ही रहिवासी, एक धनिक ग्रामपंचायत म्हणून आत्तरगावकडे बघितलं जातं खालापूर तालुक्यात, आणि तुम्ही रहिवासी ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभाराविषयी आज ज्या मागण्या घेऊन उपोषणाला बसलाय, काय नक्की मागणी?
आम्ही ग्रामपंचायतच्या आणि सरकारी विविध खात्यांच्या भोंगल म्हणजे कार्यकारी विरोधात उपोषणाला बसलेलो आहोत. त्यातील एक पहिला मुद्दा म्हणजे सरकारी गुरचरण. सरकारी गुरचरणामध्ये माजी पोलीस पाटील तातुराम तुकाराम पाटील, त्यांचे पुत्र माजी उपसरपंच संदीप तातुराम पाटील आणि त्यांचे आत्ताचे भाऊ संदीप तातुराम पाटलांचे भाऊ माजी विद्यमान उपसरपंच गणेश तातुराम पाटील या लोकांनी सरकारी गुरचरणामध्ये अतिक्रमण करून खोल्या बांधून त्या खोल्या विविध पद्धतीने भाडे करारावर देऊन किंवा विविध पद्धतीने विक्री करार करून त्या खोल्यांच्या त्या जागेवरती अतिक्रमण केलेलं आहे. आणि त्याच्या विरोधामध्ये आम्ही वेळोवेळी सरकारी वेगवेगळ्या खात्यांमध्ये आम्ही अर्ज केले होते. त्या अर्जांचा एक वर्षापासून आम्ही पाठपुरावा करत होतो. त्या पाठपुराव्याला काही उत्तर न मिळाल्यामुळे आम्हाला उपोषणाला बसणे भाग पडले.
माजी पोलीस पाटील तातुराम पाटील, माजी उपसरपंच संदीप पाटील व विद्यमान उपसरपंच गणेश पाटील यांनी शासनाची गुरुचरण जमीन लाटून त्यावर खोल्या बांधून त्या भाड्याने दिल्या असून अनेक वेळा तक्रार करूनही कोणीही दखल घेत नाही.
आपण जे खालापूर तहसील कार्यालयासमोर आत्तरगावचे रहिवासी आपण बसलात उपोषणाला मोठ्या प्रमाणात, या आपल्या मागण्यांमध्ये काही कंपन्यांबाबतीतही आपण उल्लेख केलेला आहे. काय नक्की भ्रष्टाचार आहे या कारखान्यांबाबत, काय नक्की भ्रष्टाचार आहे?
आम्ही सर्व आत्तरगाव ग्रामपंचायत हद्दीमधील सर्व ग्रामस्थ आहेत. आज आम्ही 27/2/2024 रोजी खालापूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. त्याच्यामध्ये काही आम्ही प्रमुख मागण्या घेऊन उपोषणाला बसलो आहे. त्यामधील काही कंपन्यांच्या मागण्या आहेत. तर एक कंपनी ओसब्रो फार्मा केमिकल लिमिटेड ही अशी कंपनी आहे की जी कंपनी काही 8-9 महिन्यापूर्वी बंद झालेली आहे. तर बंद झाल्यानंतर त्या कंपनीच्या डायरेक्टरने ग्रामपंचायतमध्ये गणेश सूर्यवंशी हे ग्रामसेवक आहेत, त्यांना हाताशी धरून त्या कंपनीचा इमारतीचा काही क्षेत्रभाग कमी दाखवून त्या कंपनीला कर माफीमध्ये मदत केलेली आहे. या ग्रामसेवकने अतिशय आर्थिक घोटाळा केलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाचा मुद्रांक शुल्क बुडवलेला आहे. त्यामुळे ह्या ग्रामसेवकावर कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही मागणी घेऊन इथं आज उपोषणाला बसलेलो आहे.
ग्रामसेवक गणेश सूर्यवंशी यांनी ग्रामपंचायत हद्दीतील ओसरोबो फार्मास्युटिकल या कंपनीचे एकूण बांधकाम क्षेत्र इमारतीचा काही भाग कमी दाखवून संबंधित व्यवस्थापनाला कर आकारणी कमी फायदा पोहोचवला, ग्रामपंचायतच्या कराचे नुकसान करून शासनाचा मुद्रांक शुल्कही बुडवला असा आरोप आहे.
आत्तरगाव सारख्या खालापूर तालुक्यातील एका धनिक ग्रामपंचायत विविध भ्रष्टाचारावर बोट ठेवून आपण इथं खालापूर तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसला, काय नक्की मुद्दा?
नमस्कार, मी नितीन दत्तात्रय तवले, ग्रामस्थ आत्करगाव. आज दिनांक 27/2/2024 रोजी आम्ही शासनाच्या विविध कार्यालयांच्या विरोधात आमरण उपोषण करत आहोत. त्याचे मूल मुद्दे असे का आमची ठळक 4 मागण्या आहेत आणि मागण्या देखील क्षुल्लक मागण्या आहेत. ह्या मागण्या कोणतंही सरकारी कार्यालयाला, कोणतंही सरकारी कार्यालय ते दाद देत नाही, याचा आम्हाला नवल वाटतंय. त्या कारणासाठी आम्ही उपोषण करतोय. ती खरं तर शासनाची जबाबदारी आहे. तर शासनाने हे पुढाकार घेऊन ह्या गोष्टी निकाली काढल्या पाहिजेत. पण शासन झोपी गेलं आहे, त्याला जागं करून ह्या मागण्या किंवा हे अतिक्रमण कसं काढता येईल यासाठी आम्ही हे उपोषणात करत आहोत. त्यातला मूल मुद्दे मागण्या आमच्या 3 आणि 4 अशा आहेत का आमच्या इथे ultra speciality product private limited ही ऑइल कारखाना येतोय. हा ऑइल कारखान्याला आमचा विरोध नाही आहे, पण सदर ऑइल कारखान्यामुळे आमच्या वॉटर स्कीमच्या आणि ग्रामपंचायतला पाणीपुरवठा करणाऱ्या बोरवेलच्या बाजूला असल्या कारणाने, काही फुटाच्या अंतरावर असल्याने सदर ऑइल कारखान्यामुळे आमचं पाणी खराब होऊ नये म्हणून आमच्या ग्रामस्थांनी दिनांक 23 सप्टेंबर 2022 रोजी ग्रामपंचायतीला पत्र दिले का असा असा कारखाना जर आपल्या हाती देतोय आणि तो आपल्या वॉटर स्कीम आणि बोरवेलच्या जवळ येत असेल तर सदर कारखान्याला ना हरकत देताना विशेष ग्रामसभा लावून आपण चर्चा घडवून आणावी. त्यानुसार ग्रामपंचायतीने दिनांक 4/10/2022 रोजी विशेष ग्रामसभा त्यावर बोलवली आणि त्यात ग्रामस्थांनी चर्चा करून त्यावर सदर विषयावर चर्चा अशी झाली की एक, सदर कंपनीमुळे, ऑइल कारखान्यामुळे आपल्या ग्रामपंचायतीच्या विहिरींचं, बोरवेलचं पाणी खराब होणार नाही. जर झालं तर सदर कंपनीने संबंधित संपूर्ण ग्रामपंचायतीला पाणी पुरवठा करण्याची लेखी हमी त्यांच्या नोंदणीकृत लेटरहेडवर करून द्यावी. आणि दुसरी मागणी अशी का संबंधित ग्रामपंचायत हद्दीतील जे काही युवा तरुण आहेत त्यांना 80% स्थानिकांना ग्रामपंचायत हद्दीतील प्राधान्य देऊन त्यांना कायमस्वरूपी परमनंट करण्यात यावे. या मूळ मागण्या दोन आम्ही कंपनीकडे ग्रामस्थांनी ठेवल्या होत्या आणि तसा ठराव देखील करण्यात आला. त्या ठरावानुसार ग्रामपंचायतीने कंपनीला पत्रव्यवहार केले. कंपनीने पाण्याची एक मागणी लेखी मान्य केली की जर पाणी खराब झाला तर आम्ही कंपनीला पाणी, गावाला पाणी पुरवू. पण दुसरी मागणीमध्ये कंपनीने थोडासा हे केला, चालूगिरी केली आणि त्यामध्ये आम्ही आमच्या मागणी, कंपनीने असं लिहिलं की आम्ही आमच्या मागणीनुसार ग्रामपंचायत हद्दीतील कुशल अकुशल कामगार आमच्या सोयीनुसार व आमच्या मागणीनुसार ज्या आमच्या मुलाखतीत बसतील त्यांनाच घेऊ, ते पण कायम, ते सुद्धा कायम नाहीत. तर सदर कंपनीच्या विरोधात आम्ही हा उपोषण करत आहोत. उपोषणाचं कारण एवढंच का असा ठराव झालेला देखील असताना सुद्धा आमच्या ग्रामपंचायतची बॉडी म्हणजे निवडून आलेली बॉडी ही 3 जुलै 2023 रोजी पदावरून कार्यभार मुक्त झाली. त्यानंतर सुद्धा आमच्या ग्रामस्थांनी दिनांक 13 जुलै 2023 रोजी ग्रामपंचायतीला पुन्हा एक पत्र दिलं. त्यामध्ये 27, 28, 33, 34, 37, 38, 39 हे गट नंबरमध्ये कोणताही ना हरकत प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. त्याला कारण एवढंच का ग्रामपंचायत इलेक्टेड बॉडी कार्यभार मुक्त झाल्यानंतर त्यानंतर प्रशासक व ग्रामसेवक यांच्या हाती कारभार गेला होता. त्यांच्या माहितीसाठी आम्ही सदर ना हरकत कोणत्याही गट नंबरला ना हरकत देताना विशेष ग्रामसभा बोलावून त्यावर चर्चा घडवून आणावं, मगच त्यानंतर तो विषय अजेंड्यावर ठेवून चर्चा घडवून आणून मग निर्णय घेण्यात यावा, असं पत्र देखील देऊन सुद्धा संबंधित प्रशासकाने आणि ग्रामसेवकांनी विशेष ग्रामसभा न लावता किंवा ग्रामस्थांची चर्चा घडवून न आणता, विषय अजेंड्यावर न ठेवता संबंधित प्रशासक आणि ग्रामसेवक यांनी कंपनीला ना हरकत दिला. संबंधित दिलेला ना हरकत हा पूर्णपणे अनधिकृत आणि बेकायदेशीर आहे असं आमचं म्हणणं आहे. जर सदर दिलेला ना हरकत प्रमाणपत्र हा रद्द केला नाही, रद्द करणार नाही किंवा असं लेखी दिल्यानंतर सदर उपोषणाचा पवित्रा आम्ही हा इथे घेतलेला आहे.
Ultra specialist product private limited कंपनीने आपल्या मिळकतीमध्ये ऑइल कारखाना उभारणीसाठी बांधकाम परवानगी मागितली होती. त्याविषयी ग्रामपंचायतीने विशेष ग्रामसभा बोलावली असता त्यामध्ये दोन अटी घालण्यात आल्या.
जर सदर कारखान्यामुळे जर गावच्या विहिरीचे व बोरवेलचे पिण्याचे पाणी खराब झाल्यास कंपनीने पाणीपुरवठा करावा व ग्रामपंचायत हद्दीतील कुशल व अकुशल 80% कामगार भरती कायमस्वरूपी करावी अशा अटीशर्तींवरच ना हरकत दाखला द्यावा. असे असताना सुद्धा तत्कालीन सदस्यांचा कार्यकाळ संपल्यावर ग्रामसेवक गणेश सूर्यवंशी यांनी सदर कारखान्याला ग्रामसभेचा ठरावाचा विचार न करता प्रशासन काळात सदर कंपनीला बांधकाम ना हरकत दाखला दिला व ग्रामसभेच्या अटीशर्तीनुसार कंपनीच्या अधिकृत लेटरहेडवर कोणतीही अट लिहून न घेता ग्रामसभेचा अपमान तर केलाच, परंतु ग्रामसेवकाला कोणता खाजगी लाभ झाला याची चौकशी व्हावी व ग्रामसेवकाला तात्काळ निलंबित करून ग्रामसेवकाने दिलेल्या ना हरकत दाखला रद्द करावा अशी मागणी उपोषणकर्त्या ग्रामस्थांनी केली असून यावर प्रशासन म्हणजेच तहसीलदार व खालापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी काय निर्णय घेतात हे पाहणे गरजेचे आहे. परंतु तालुक्यात मातब्बर असलेले नेते संदीप पाटील यांच्यावर व विद्यमान उपसरपंच त्यांचे भाऊ गणेश पाटील यांनी सरकारी जमीन लाटल्याचा आरोप सिद्ध झाल्यास उपसरपंच गणेश पाटील राजीनामा देतील का अथवा प्रशासनाकडून त्यांचे सदस्यत्व रद्द करण्यात येईल का अशीही चर्चा चालू आहे. Bureau report, Khalapur, Loksevak news.